बघा पिकच चांगली आली ती म्हणून गडी गडी सारखा मका शेज लावाय म्हणतोय. आजपर्यंत तुम्हाला सांगतो कष्ट केलं नाही. सासू सासऱ्याला बोलवून आम्ही आम्ही ती बाजरी खुरापली, मका खुरापली, मकाला फवार मारलं, आ पाणी दिलं, तेव्हा भावाचं कष्ट दिसलं नाही. अरे थोरला असला म्हणून का झालं, मग माझा बी संयम सुटतोच ना. मग कटवर हेरा आणि रोज सकाळचं उठलं का येतं या बायकोनं लावून दिलं का पळतंय माझ्याकडं. काय याड लागले करा लागले काय कळेनाच मला झालं या. आता बघा बाजरी काढाय आली
आता रेडका बाजरीत बांधले तुम्ही,
रेडक तुम्हाला दावतो. आता तुम्हाला खोटं वाटतंय, इतकी जी त्रास देते ते, आणि ह्या लोकांना वाटतंय काय मी येडाया.
खाली रेडा बाजरीत गेले.
तुम्हाला दावतो बघा ही इकडे बाजरी, ही बाजरी काढाय आली तर येईना ये की काल कान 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 जरा बघा ह्या साईडला रेडक बघा बाजरी पाक कडणी. आर मस्त मान्य तुझं रान आहे, इसा आहे तुझा, पण तू वाटून दे ना मला, मग कशाला फिरतोय मी तुझ्या रानात. हो का तुम्हाला
आता ही रान पडाक पडलं, पेरायचं कळत नाही का मग त्यांना?
हो का किती रान ही करून ठेवली मी रोटरून आता किती दिवस झालं ठेवलंय. आई तू सुद्धा पेराय ना का म्हणती ती बिगाला पाहिजे ना का. बघा ही बाजरी बघा इकडं
काढाय आले का बघाय आले,
बाजरी काढाय अजून नाही आली, अजून एक आठ दहा दिवस तर जाते या. हिरवी बाजरी आहे अजून, एखादं एखादा आलंय कणीस.
मागचे कवळी कर
हा जाऊन हसवाला ही आज अगं साडीला हसवायला लागते ती. बकराने बघा नेहमी नेहमी खाल्ली ती, खायला खाल्ली तर
पात्र तर थवा दिसतोय घरचं जायचं की
हो का ही पिपरणीवर घर घरच तयार केली ती, पिपरणीवर सगळी घरच आहे ती, बाकी काय नाही पिपरणीवर. बघा इथनं सुद्धा कशाला बसायला बसायला आली आहेस का, फिरायला आली आहेस का?
बसतो काय इथं खाली अहो काय आले ते बघितलं की एका कोपऱ्यावर
काय नाही बाजरी अजून दहा दिवस काढायला येत नाही, कवळी काढून काही करायचं अशी कण
रेडा खाली हाय तर
हो की इकडे बघ चिकन आहे का, अशी कणस हे लागते ती.
सगळे. हा
ही हो ही खाल्लेलं वरच हो ही अजून नाही आली.
कवळं बी वरबाज
पाक खाल्ली ती कणस हो का ही अर्धी अर्धी कणस केली ती हो का ही. शेत तर तुम्हाला सांगतो पूर्णच हो का ही वा शेंड ना हो पोर शेंड राहिल्या थो पाक खाय काय काय कणस खालीपर्यंत आणली ती.
शेंडा पूर्ण काळा केला की दिसते.
मग हिथं कधी पाखरू तुम्हाला सांगतो त्यानं राखलं नाही, हे केलं नाही, ती केलं नाही. हो का ही बांधाला ही बांधाला घाण किती ही तोडायचं माहित आहे का? हो का ही बोर, हो का ही रेडक, अरे काय खेळ लावला आहेस तू. तिकडे एक रेडक बाक बाजरीत बांधलं या हा,
मी शर्ट नेऊन खाली बांधून आले साडीकडेला.
आणि हे इथं बांधतो या.
आणि हो काही मसर तुम्हाला सांगतो, मसर मी झाड लावली होती का त्याच्याकडे मी ही करतोय खोटे टाकून, मग झाडानं त्या दिवशी झाडाचा एक शेंडा हाणला. पण का म्हणून आ एक झाड वाकड केलंय का म्हणून असं त्रास द्यावा सांगा बरं.
झाड एक वाकड झालंय बरं का.
आणि आता ही मका किती चांगली आली माझी, ही उगा आली का सांगा बरं. ही मका एवढी काळी झार मका ही उगा आली का वरखत टाकलंय.
त्याला युरिया पावसात तर पावसात टाकलाय. एक गाडी लावून फवरून घेतलंय. गाड्याची हाजरी आमची. आ आम्हाला येळ भेटणार तर आम्ही लावून घेतोय करून, मोहर काय तर होईल आपल्याला नफा म्हणून.
ह्याला सगळं फुकटात वा फुकटात वाटतं ह्याला सगळं देवावर सगळं फुकटात. तर पाऊस आला या रापाडी चांगली आली तकडून, याला सगळं फुकटात वाटतं या.
शेड मध्ये
असं असतं का सांगा बरं कुठं. हे आता महिना झाला तुकडं फळाक पडलंय, कळत नाही का ह्याला? पेराव
ठेवलंय बरं का त्यांच्या आशेनं हे पेरतेली म्हणूनच ठेवलंय, तर पेरत नाही मग आता आम्ही चार रोजानं पेरून टाकणार झाला.
पेरत नाही ती. आता ते जर नाही पेरलं मी पेरून टाकणार आहे. महिना झाला हे तुकडं पडा काय खात सुद्धा गडी लावूनच खरं नाव काय. मी ते जेसीबीनं खात रानात टाकला या, इथला खड्डा मोजवला आणि ते रानात खात टाकलाय सगळा नेऊन. आयता खात सुद्धा तुम्हाला सांगतो ती हे खरं ना.
हे आमचं एवढं टाकते ते नेऊन रानात.
हा आयत खात हा येस काढून तुम्हाला सांगतो पेराव ही असलं काय नाही
तुला शर्ट पाणी पाजायला नाही
बिना कामाचं. आम्ही त्या वगैरे आजीला या कसं तर गोळमाड बोलून आपलं या बांधाकडे नाही इकडून तकडून हे करतो या, आणि ती येड्यागत करतोय फाक.
पेरू गोडा रे.
बायको फुलवल तशी तुम्हाला सांगतो फुलतो या. मग काय येड्यागत करायचं? सकाळी मी दारा धरतो या, आलाय त्याचा बिना कामाला त्रास द्यायला. रोज चार दिवस लागला सही दिन म्हणून माग लागला या.
रोज सकाळचं देवाची देवपूजा चुकल पण ह्यांचा दिवस चुकत नाही.
आ माझा पाटलाकच सोडवण्याकडे झाला या.
माझा दिवस
चार पाच दिवस झालं रोजच तात्या तात्या खरेदी या आणि मुद्दाम ढेगाणा करतोय तसा. हे आताच असं करायला लागलं मग कसं करायचं सांगा बरं. आ माणसाला टेन्शन हे जग होतो.
टेन्शन याय जोगं नाही, मुद्दाम देते ती टेन्शन. ती याय जोगं ती करत नाही, ती मुद्दाम देते ती. करा आता
ही शेडमध्ये पसारा टाकलाय हो का, कसा पसारा टाकलाय या. महिना झाला त्यांना म्हणतोय पसारा उचला पसारा उचला, शेडमध्ये पसारा टाकलाय. इथं उंदीर काय गेला तुम्हाला सांगतो, गाडी ही माझी वायर खोरताडली उंदरानं.
गाडी आता उन्हात आहे का?
हा गाडी मी तुम्हाला सांगतो तकडे उन्हात लावली या. किती धिंगाणा करायला सांगा की.
एक दिवशी चूल मांडली तिथं तिथंच ठेवली. उचलावा करावा जातलं तिथं ठेवावा नाही.
आज राफाड्या लागल्या का?
हा लागली आता चार रोजानं बाजरी काढावं म्हणलं होतं. येईल की चार आठ रोजात बाजरी काढा
हम्म चार पाच दिवस जाते.
काढावं एखादी बाई बी एक दोन एका दिवसात व्हावं म्हणजे पावसा पाण्याचं.
काय दोन तीन दोन दोन पोती होती, दोन तीन पोती एका दिवसात होत नाही.
दोन तीन बाय असल्या होईल की.
तीन बाया लावा लागतील या, तीन चार बाया, आपण एक दोघं.
हा होईल की. हाजरीच द्यायची, बाजरी नाही कुठं होती बाजरी तेव्हा हाजरीतच लावायच्या.
हम्म
ती वगैरे आजी एक पाठपासून उजळायला लागल्यापासून ती वाजवते ठाण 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 ठाण.
ठाण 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 वाढवती का पाखरा हाणते ते कोण आणतो.
आता ती तिकडे दोघा चाव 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 उठलाय पाखरांचा. त्याने तिकडून हाणायचं, ह्याने इकडून हाणायचं, पाखरांनी खायचं काय?
आम्ही काय हाणली नाही बघा, अर्धी अर्धी आमची कणसं पाक केली ती.
काय होईल ती होईल बघा, हातातलं गेलं नशिबातलं जात नसतंय.
दोन का होईनात नाही एक होती.
माणसांनी नेलं ती काय नाही, निसर्गानं कमी आल्यावर मग त्यात काय एवढं हे आहे वाईट वाटायचं.
मग
अहो माणसं एवढं कमवून करून आपल्या हातातलं बरपाडू दे. ती तर निसर्ग आहे, निसर्गातली पाखरं आहेत, त्याला कोण वाणी का धनी. हा
आज मी एवढा खर्च केला आणि शेळ्या एकूण टाकली, त्या वाडा मोकळा ठेवलाय तुम्हाला सांगतो. काय म्हणत असेल हा, मी मी येडा म्हणून एवढा खर्च केला का?
ही दोन शेळ्या आम्ही पडायला यातच घालतो तेवढे, हे आलेले मोकळे.
शेड आणि हिन कशासाठी बांधला असेल?
कराटाला वेगळं, शरडाला वेगळं.
शेळ्यासने आपल्या निवारा ही आजपर्यंत शेळ्या पावसात होत्या, इथून पुढं तर म्हणून मी एवढं दोन अडीच तीन लाखाचं शेड मारलं मोठं लाट, आणि ते आज शेड मोकळं ठेवलं ह्यानं ह्याच्या एका ह्याच्यामुळं. आ
आता हे मसर बांधते ती कशात बांधते? ते शेडचा ह्या खर्च शेडचा तर देते ती का?
अरे काय देते ते येड झालं आपण पैसे गुंतवून ह्यात देते ती. हा
पहिले एवढंच होतं, पुन्हा हे इकडून वाढवलं इकडून वाढवलं शेड.
हा या आयत्या आयत्या पिकात आता गडी यायला लागलाय. आतापर्यंत काय नाही, मका जोपर्यंत मोठी होत नव्हती, फवार बारकी होता, अजिबात आला नाही अजिबात.
बारकी पाणी ही दिलं तेव्हा कुठे गेलती पाणी देताना?
आता दोन दोन किरळ्या लागल्या का गड्या तोंडाला पाणी सुटायला लागलं या. हा
हे आडीला कोपऱ्यात तोडली का काय मकांचं?
नाही तर ती मी केलती एक शेळीशी टाकली होती.
नाही नाही, या टाकीपाशी बघा की डोंगा पडला या.
नाही
तर कडली तोडली होती तुम्ही.
मी तिथलं ते अर्धा बापा शेळ्यासनी एक दिवस टाकलं होतं, आपण गेलो नव्हतो कुठं तर.
टाकलं तुझी बारकी होतं कडचं पाईप वळवा येत नव्हतं पाणी भरताना.
हा पाणी भरताना ताट मळते म्हणून टाकलं होतं. सकाळी उपसा गेलता म्हणून त्याच ताटानं हा केला, लय नकार लावला त्यानं. मला म्हणतो बायकोच ऐकून येतोय.
कशाला हात उघडायचा मरत तिकडं, त्यांनी पाक चाल सोडली म्हणून आपण सोडायचे.
आ कोटवर का बसायचं बरं ह्याच? हा शेतात घर दिली ह्याला सगळं दिलं तर इथं प्रत्येक ह्याला दांडगाव करतोय. मग माझा काय अधिकार आहे का नाही? माझं काय मन आहे का नाही?
तुमचा अधिकार नाही, तुम्ही असं सुपलानीच आहे, तुमचा काय अधिकार नाही. त्या दाखवून दिले त्यांनी काय अधिकार आहे काय नाही.
हा
चला मला शर्ट बांधू दे पाणी पाजून.
चल पाऊस आले, ते पावसात शिरड आण वगैरे जे बांधायला कुठं आहे ती. दोन झाडं लावाई पडली देवा का इथं, दोन एवढीच झाड राहिली ती. मांदाळ त्रास दिलाय बिचाऱ्यानं, इतका त्रास आयुष्यात तुम्हाला तुम्हाला वाटत असेल धाकटा भाव थोरल्या भावाच्या अंगात जातोय, पण ती दिसतोय तसा नाही.
अहो चिरडीला घालवते ती मुद्दाम, चिरडीला घालवते.
लय मला मानसिक टेन्शन मला देते. मग चिरडीला मुंगीला रागायची होती.